मिरजेत साईनंदन कॉलनीतील श्रीराम मंदिरात रामनवमी उत्साहात भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. miraj प्रतिनिधी. येथील स्त्री शक्ती नवरात्र मंडळ व श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. श्रीराम नवमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात पार पडले. सकाळी श्रीमाता संतुबाई भजनी मंडळ कानडवाडीच्या शीतल भोरे यांच्या भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर कीर्तनकार ह.भ.प. सविता विजय गद्रे यांचे श्रीराम जन्म काळाचे कीर्तन पार पडले. त्यानंतर दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मकाळ महाआरतीचा कार्यक्रम ही भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी श्रीराम मंदिरचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे सर, स्त्री शक्ती नवरात्र मंडळाच्या संस्थापिका सौ. अनिता मोहन वनखंडे, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर वनखंडे, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी नगरसेवक महादेव कुरणे, माजी नगरसेविका जयश्रीताई कुरणे, माजी नगरसेवक गणेश माळी, दिगंबर जाधव, नितीन देशमाने, धनंजय फाटक आदींसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.